मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी, I love Goregaon बंद आहे बिंदास याच्या माध्यमातून आज तुमच्या समोर आलो आहे. बोलताना काही चुकीचे शब्द जर आले असतील किंवा कुठे काही विसरलो असेल तर आपलाच माणूस समजा आणि मला क्षमा करा. 6 महिन्यापूर्वी Maharashtra मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये सर्वांचं लक्ष जे लागलं होतं किंवा सर्वात हाय व्होल्टेज ड्रामा असा जो मतदारसंघ होता तो Mumbai तला उत्तर पश्चिम मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये अगदी सुरुवातीपासून प्रचार सुरू झाला ते अगदी मतदान होईपर्यंत सर्वांना असं वाटलं होतं की Thackeray गटाचे जे उमेदवार होते महाविकास आघाडीचे Amol Kirtikar हे या ठिकाणी निवडून येतील. मात्र परिस्थिती वेगळी झाली. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये घासाघाशी मतदानामध्ये झाल्यानंतर पुढे मागे होत गेल्यानंतर शेवटच्या क्षणामध्ये 48 मताने Amol Kirtikar यांचा पराभव झाला. हा पराभव झाल्यानंतर साहजिकच असं होतं की इतक्या छोट्या मताधिक्याने कोण कसं विजय होऊ शकतं, जेव्हा मतदार जवळजवळ 15 लाख होते आणि त्याच्यातून जवळपास 9 लाख मतदारांनी मतदान केलं होतं. त्यामुळे कोणाचा विश्वासच बसला नाही की Amol Kirtikar हे अवघ्या 48 मतांनी पराभूत होतील. त्यानंतर एका अपक्ष उमेदवाराने High court मध्ये धाव घेतली, काही कागदपत्र सादर केली, काही आक्षेप घेतले आणि वायकर यांची जी खासदारकी आहे ती रद्द करा अशी त्यांनी मागणी केली. त्या पाठोपाठ महाविकास आघाडीचे Thackeray गटाचे उमेदवार Amol Kirtikar यांनी देखील High court मध्ये धाव घेतली. रवींद्र वायकर यांची खासदारकी अयोग्य मार्गाने आहे, चुकीच्या पद्धतीने आहे, त्यामुळे ती खासदारकी रद्द करावी अशी मागणी करणारी याचिका High court मध्ये Amol Kirtikar यांनी टाकली. 2 दिवसांपूर्वी High court ने सगळी परिस्थिती बघितली, ऐकून घेतली, कागदपत्र पाहिली, जे पुरावे दिले ते पाहिले आणि आपला फैसला हा बंद लिफाफ्यामध्ये सुरक्षित ठेवला. त्यानंतर साहजिकच उत्तर पश्चिम मतदारसंघ असो, Mumbai असो, Maharashtra असो, येथील जनतेला आणि खास करून Thackeray गटाला हा प्रश्न पडलाय की आता नेमकं होणार काय, खरंच तारीख पे तारीख चालणार की पुढील महिन्याभरामध्ये High court आपला फैसला देणार? फैसला दिला तरी हा फैसला काय असणार, म्हणजे Amol Kirtikar हे Thackeray गटाचे 10वे खासदार ठरणार का, रवींद्र वायकर यांची खासदारकी रद्द होणार का, या दोन प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती या बंद लिफाफ्यामध्ये आहेत. त्यावेळचा जर एकंदरीत जर आढावा घेतला तर जेव्हा मतमोजणी सुरू झाली तेव्हा दुपारनंतरच संशयास्पद अनेक घटना त्या ठिकाणी घडल्या. रवींद्र वायकर जे खासदार आहेत त्यांचे काही हितचिंतक म्हणा किंवा नातेवाईक म्हणा हे तिथे मुक्त वावर करत होते, त्यांचा संचार चालू होता मुक्तपणे.
निवडणूक अधिकारी होते त्यांना जाऊन भेटणं, त्यांच्याशी बोलणं, निवडणूक अधिकाऱ्यांचं त्यावेळेचं वर्तन चुकीचं होतं असा आरोप अपक्ष उमेदवार आणि Amolkirtikar यांनी देखील Court आत केलाय. त्या ज्या निर्णायक अधिकारी होत्या तिकडच्या निवडणूकच्या, त्या वारंवार बाथरूममध्ये जाणं, सोबत मोबाईल नेणं, मोबाईलवर बोलणं, वायकरांचे नातेवाईक असतील, हितचिंतक असेल त्यांना वेळ देणं, त्यांच्याबरोबर त्यांना कॅबिनमध्ये बोलवून घेणं, त्यामुळे अनेक गोष्टी या त्या ठिकाणी त्या मतमोजणीच्या दिवशी या निश्चितपणे आक्षेपार्ह होता. दिंडोशी वनराई पोलीस ठाण्यामध्ये त्याबाबतच्या तक्रारी देखील घेण्यात आल्या, गुन्हाही नोंदवण्यात आला. त्यापेक्षाही सर्वात मोठी गोष्ट अशी होती की सुरुवातीच्या काळामध्ये संपूर्ण टीव्हीवर जेव्हा 4 वाजले आणि अचानकपणे निर्णय सगळे यायला जाहीर झाले हळूहळू, त्यात Amolkirtikar सुरुवातीला 1200 मतांनी जिंकले म्हणून जाहीर झालं. एक तासाने Amolkirtikar हे 595 मतांनी विजयी झाले असं जाहीर झालं. त्यामुळे साहजिकच जल्लोष सुरू झाला. अनेक शाखांमध्ये किंवा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी रस्त्यावर उतरले होते आणि अमोल कीर्तिकरांच्या नावाचा जयघोष सुरू झाला होता, Thackeray गटाचा जयघोष सुरू झाला होता. आणि अचानक टीव्हीवर Breakingnews आली की Amolkirtikar हे एका मताने आघाडीवर आहे. त्यामुळे सगळ्यांचे काळजाचे ठोके सुटले. म्हणजे असं वाटायला लागलं की आता काय होणार, एकच मत आहे. त्यामुळे तेव्हाच वाटू लागलं होतं की एकतर फेर मतदान होणार किंवा काहीतरी गोंधळ होणार, आणि तसंच झालं. पुढच्या एक तासामध्ये निवडणूक आयोगाने जाहीर केलं की आम्ही बॅलेट पेपर जे होते त्याची पुन्हा तपासणी केली आणि त्यानुसार रवींद्र वायकर हे 48 मतांनी विजयी झाले. त्यामुळे सर्वांमध्ये अस्वस्थता पसरली, नाराजीचं वातावरण झालं. संपूर्ण Maharashtra मध्ये उत्तर पश्चिम मतदारसंघाची चर्चा सुरू झाली, कारण 48 मताने Amolkirtikar कसे पराभूत होऊ शकतात. जेव्हा सुरुवातीचं वातावरण होतं ते त्यांच्यासाठी चांगलं होतं, त्यांनी मोठ्या प्रमाणावर कामं केली होती, लोकांचा त्यांना चांगला पाठिंबा मिळत होता. त्या उलट अगदी मतदान होण्याच्या 15 ते 20 दिवसाआधी रवींद्र वायकर यांची जाहीर झालेली उमेदवारी, त्यांच्यावर ठेवण्यात आलेला ठपका, त्यांची Mumbai पोलिसांकडून होत असलेली चौकशी आणि त्याला घाबरून ते शिंदे गटात गेले याची झालेली चर्चा, यामुळे साहजिकच Amolkirtikar यांचं पारडं हे उत्तर पश्चिममध्ये अगदी जड होतं. मात्र तसं असताना देखील अवघ्या 48 मताने Amolkirtikar यांचा पराभव झाला. त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Amolkirtikar यांनी फेर मतमोजणीची मागणी केली, ती फेटाळण्यात आली. 16व्या फेरीपासून ते 21व्या फेरीपर्यंत किती मतदान कोणाला पडलं हे देखील माईकवरनं जाहीर करण्यात आला नाही. काही वेळ तिकडे जी स्क्रीन लावली होती ती जवळजवळ लाईट नाही म्हणून 1 ते 2 तास ती निघून गेली. त्यामुळे संशयाला कुठेतरी वाव होता.
अपक्ष उमेदवार होते ते तर High court आत गेले, मात्र Amolkirtikar यांनी देखील High court मध्ये धाव घेतली आणि High court मध्ये असं सांगितलं की रवींद्र वायकर यांची जी खासदारकी आहे ती अयोग्य पद्धतीची आहे, चुकीच्या पद्धतीने दिली गेली आहे. तर या सर्व प्रकरण लक्षात घेऊन High court ने रवींद्र वायकर यांची खासदारकी रद्द करावी. मग High court ने देखील रवींद्र वायकर आणि इतरांना नोटीस पाठवलं आणि स्पष्टीकरण मागवलं. आता 3 दिवसांपूर्वी High court ने सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या, CCTV footage पाहिले, कागदपत्र तपासली आणि आपला जो फैसला आहे तो बंद लिफाफ्यामध्ये ठेवून दिला. आता तो फैसला काय असणार याची उत्सुकता संपूर्ण Maharashtra ला आहे, कारण यातूनच Thackeray गटाला 10वा खासदार मिळणार का अमोल कीर्तिकरांच्या रूपाने हे स्पष्ट होणार आहे. पण शेवटी असं असतं की गेल्या 2 वर्षाचा जर आपण इतिहास पाहिला तर Supremecourt असो, High court असो, ठीक आहे, त्यांच्यावर कामाचं प्रेशर असतं, भरपूर प्रकरणं सुनावणीसाठी आहे, मात्र Maharashtra च्या सत्ता संघर्षाची जी प्रकरणं आहेत ती मग High court आत असू दे किंवा Supremecourt आत असू दे, तिथे तारीख पे तारीखचा खेळ सुरू आहे. अनेक प्रकरणं अशी आहेत, जसं अपात्र आमदार प्रकरण आहे, ते अगदी शेवटपर्यंत त्याचा निकाल लागला नाही आणि ते प्रकरण संपलं, कोणी अपात्र ठरलं नाही. 10 आर्टिकल जे आहे चिन्ह पक्ष कुणाचं, ते गेल्या 2.5 वर्षाहून अधिक काळ Supremecourt आत असंच रेंगाळलेलं आहे, तारीख पे तारीख सुरू आहे. काही ठिकाणी तर असं झालंय की आमदार आणि नगरसेवक यांची आमदारकी किंवा नगरसेवक पद रद्द करण्यासाठी ज्या याचिका Court आत गेल्या त्याचे निकाल देखील कधी कधी 3.5 आणि 4 वर्षानंतर लागलेले आहेत. त्यामुळे आता Amolkirtikar यांचा जो निकाल आहे, यांचा जो फैसला आहे तो पुढील 1 महिन्यात High court देणार की पुन्हा तारीख पे तारीख करत 2 ते 2.5 वर्षाचा कालावधी खेचणार, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. कारण दोघांकडे संधी आहे. उद्या High court ने काही निकाल दिला तरी Supremecourt आचा दरवाजा दोघांपैकी कोणी ना कोणी ठोठावणार. जर High court ने रवींद्र वायकर यांना दिलासा दिला तर निश्चितपणे Amolkirtikar Supremecourt आत जातील. Amolkirtikar यांची बाजू जर खरी वाटली Court आला आणि त्यांनी जर वायकरांच्या विरोधात निर्णय दिला तर रवींद्र वायकर आपली खासदारकी वाचवण्यासाठी Supremecourt आत जाणार. त्यामुळे कालावधी हा लागणार. आता फक्त प्रश्न असा आहे की तिथे High court मध्ये तारीख पे तारीखचा खेळ जर चालला तर ती मोठी पंचायत असेल, दिलासा असेल, पण कोणासाठी तर तो वायकरांसाठी. मात्र टेन्शन असेल तर ते असणार Amolkirtikar आणि Thackeray गटासाठी. त्यामुळे High court काय करतं, तारीख पे तारीखचा जो खेळ आहे तो असाच पुढे सुरू राहतो की पुढील महिन्याभरात त्या बंद लिफाफ्यामध्ये जो High court ने फैसला लिहून ठेवलाय त्या फैसल्याचं वाचन होतं आणि निकाल लागतो. जर तो निकाल Amolkirtikar यांच्या बाजूने लागला तर निश्चितपणे Maharashtra मध्ये Thackeray गटाची खासदारकीची एक जागा वाढणार आणि Thackeray गटाला अमोल कीर्तिकरांच्या रूपाने 10वा खासदार मिळणार हे निश्चित आहे. त्यामुळे आता हे बघायचं आहे की High court मध्ये कधी निकाल लागतो, काय निकाल लागतो, वायकरांना दिलासा मिळणार की Amolkirtikar यांना दिलासा मिळणार, Amolkirtikar यांना बहाल होणार खासदारकी की रवींद्र वायकर यांची खासदारकी जाणार. या सर्व गोष्टींचं उत्तर एका बंद लिफाफ्यामध्ये आहे आणि तो लिफाफा लवकरात लवकर उघडावा आणि सोक्षमोक्ष व्हावा या प्रकरणाचा, असं आज Maharashtra तील सर्वसामान्य जनतेला वाटतंय. आता आपल्याला फक्त प्रतीक्षा करायची आहे ती High court च्या निकालाची. मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या वेळी नवा विषय घेऊन येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.